हिवाळ्याचे दिवस होते. अनेक दिवसानंतर आज मोसूद ऊन पडले होते. त्यामुळे दामोदरजी आणि त्यांची पत्नी सावित्रीजी सकाळचा नाश्ता करून घरासाठी रोज लागणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी जवळच्याच बाजारात गेले. खरेदी करून परत येताना दुपारचे दोन वाजले होते. चालत असताना अचानक सावित्रीजी थकल्या आणि मोठ्या लक्षपूर्वक समोर पाहू लागल्या. समोर एक खाजगी शाळेची इमारत होती. सुट्टीची वेळ असल्यामुळे शाळेचा गेट पूर्णपणे उघडाच होता आणि मुले एकामागून एक पळत बाहेर येत होती. कोणाचे आई वडील त्यांना घ्यायला आले होते तर काही मुले सरळ घरीच निघाली होती. बाहेर पडताच काही मुले आनंदाने त्यांच्या आई वडिलांना दिवसभर शाळेत काय काय झाले ते सांगू लागली. सर्व पालकांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे समाधानच दिसत होते. बाहेर पडणाऱ्या प्रत्येक मुलाकडे पाहत सावित्रीजी अगदी मन लावून गेटकडे नजर ठेवून होत्या. तेवढ्यात दामोदरजी म्हणाले, काय सावित्री, पुन्हा इथेच थांबलीस? किती वेळात तुला सांगू, आपला मुलगा आता इथे शिकत नाही. त्याचे शिक्षण कित्येक वर्षांपूर्वीच पूर्ण झाले आणि ही शाळाही तो केव्हाच सोडून गेला आहे. फक्त शाळाच काय, तो तर आपल्यालाही आणि ह्या देशालाही सोडून गेला आहे. हे बोलता बोलता दामोदरजींचा आवाज कापरा झाला. ते इकडे तिकडे पाहू लागले आणि डोळ्यातील अश्रू लपवण्याचा प्रयत्न करू लागले. सावित्रीजी म्हणाल्या, माहीत आहे मला, पण तरीही दरवेळी शाळेसमोरून जाताना पाय आपसुकच थांबतात. मनात कुठेतरी आशा असते की आपला अतुल धावतच बाहेर येईल आणि आनंदाने आई म्हणून मला मिठी मारेल. हे ऐकून दामोदरजी काही क्षण शांतच राहिले. मग सावित्रीजी म्हणाल्या, खूप आठवण येते अतुलची, तुम्हालाही येत असेल ना? त्यावर दामोदरजी तिला समजावत म्हणाले, अगं सावित्री, मुलं जेव्हा स्वतःच्या संसारात रमून जातात तेव्हा मान्य करावं लागतं की ती मोठी झाली आहेत, त्यांची कर्तव्य आणि अधिकार बदलले आहेत. आणि आपण एकटे कुठे आहोत? आपण दोघं सोबत आहोत ना. दोन माणसं एकत्र असली की ती दोन नसतात तर अकरा होतात. सावित्रीजी म्हणाल्या, तुमची ही तत्वज्ञानाची भाषा ऐकायला चांगली वाटते, पण एका आईच्या मनाला समाधान देऊ शकत नाही. बोलता बोलता त्यांचा गळा दाटून आला होता. दामोदरजी पुन्हा म्हणाले, सावित्री, आपल्या देशात आपल्यासारखे कित्येक आईवडील आहेत ज्यांची मुले परदेशात स्थायिक झाली आहेत. आजकाल हे सगळं सामान्य झालंय ग. आणि तसं पाहिलं तर अमेरिकेतून भारतात यायला वेळ फार लागत नाही. त्यामुळं इतकं मनाला लावून घेऊ नकोस. आता चल घरी. असं म्हणत दामोदरजी सावित्रीजींचा हात हातात घेऊन चालू लागले. ते तिला समजावत होते, पण स्वतःच्या मुलाच्या दूर जाऊन स्थायिक होण्याच्या दुःखाने ते स्वतःही आतून तुटून गेले होते.
चालताना त्यांच्या मनात जुन्या आठवणींची लाट उमटली. आई बाबा, मला परदेशात नोकरी मिळाली आहे. कित्येक वर्षांपासूनचं पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण झालंय. मी आता कायमचा अमेरिकेत स्थायिक होणार. आता बघाच, तुमचा मुलगा किती मोठ्या यशाच्या शिखरावर पोहोचणार. अतुलने आनंदाने त्याच्या आईवडिलांना ही बातमी दिली होती. पण मुलगा परदेशात जाणार हे ऐकताच दामोदरजी सुन्न झाले होते आणि सावित्रीजी तर पूर्णपणे स्तब्ध झाल्या होत्या. त्यांच्या तोंडून एकही शब्द निघत नव्हता. दामोदरजी आपल्या मुलाला थांबविण्याचा विनंती करत म्हणाले, हे काय सांगतो आहेस तू बेटा? तू आमचा एकुलता एक मुलगा आहेस. जर तू तूच आम्हाला सोडून अमेरिकेला जाशील तर या वयात आम्ही दोघं इथे एकटे कसे राहू? हो कम ऑन बाबा, ही इमोशनल होण्याची वेळ नाहीये. शेवटी माझ्याही भविष्याचा प्रश्न आहेच. माझे सगळे मित्र परदेशात स्थायिक झाले आहेत. काय अफलातून जीवनशैली आहे त्यांची. तुम्हाला काय वाटतं, मी आयुष्यभर इथेच अडकून राहू? अतुल उत्तरला, काय रे बेटा, आपल्या देशात काय कमी आहे? मला चांगली पेन्शन मिळते आणि तूही मुंबईमध्ये उत्तम नोकरी करतो. हे घरही आपलंच आहे. मग अशी कोणती कमतरता आहे की ज्यामुळे तुला तुझं स्वतःचं घर, देश आणि आम्हाला सोडून परदेशात जावंसं वाटतंय? दामोदरजींनी विचारलं. बाबा, आमच्याही काही इच्छा आहेत. फक्त तुम्हा दोघांचा विचार करत बसायचं का? अतुल तावातावाने म्हणाला. यावर दामोदरजी म्हणाले की बेटा, नोकरीच्या काळात मला देखील परदेशी जाण्याची संधी मिळाली होती. पण तुझी बोर्डाची परीक्षा होती म्हणून आम्ही तिकडे गेलोच नाही. आधी तुझ्या भविष्याचा विचार केला. यावर अतुलची शक्ती बोलू लागली. अतुल रागातच म्हणाला, बाबा, ती तुमची मूर्खपणाची चूक होती. पण मी ती चूक का करावी? भावनांमध्ये वाहून जाऊन चुकीचा निर्णय घेऊन आयुष्यभर पश्चाताप करत बसायचं का? माफ करा बाबा, पण मी तसं करू शकत नाही. मी प्रॅक्टिकल विचार करतो आणि तसेच निर्णय घेतो. मुलाच्या ह्या कटू शब्दांनी दामोदरजी शून्य झाले. त्यांनी हताशपणे सावित्रीकडे पाहिलं, पण तिच्या डोळ्यात केवळ अश्रूच होते. तिला अजूनही हा धक्का पचत नव्हता. पण अतुलला याची काहीच तमा नव्हती. परदेशी स्थायिक होण्याच्या लालसेने त्याला पंख लावले होते. त्याने आपल्या आईवडिलांच्या निराश आणि हताश चेहऱ्याकडे दुर्लक्ष करत शेवटी उड्डाण घेतलेच. आई-वडिलांना एकटं सोडून पत्नी आणि मुलांना घेऊन तो परदेशी निघून गेला. भूतकाळाच्या आठवणींमध्ये गुंतलेले दामोदरजी कधी घराच्या दारापर्यंत पोहोचले त्यांना कळालंच नाही. त्यांनी हातातील सामान दारासमोर ठेवलं आणि म्हणाले, सावित्री, चावी दे. सावित्रीजी काही प्रतिसाद देत नव्हत्या. अगं काय करतेस, चावी दे ना, असं म्हणत दामोदरजींनी मागे वळाले आणि ते पाहून त्यांच्या अंगाचा थरकापच झाला.
सावित्री जी आश्चर्याने डोळे मोठे करून उभी होती. तिच्या कपाळावर घाम होता आणि काही क्षणातच ती एका कापलेल्या वृक्षासारखी खाली कोसळली. सावित्री, अगं सावित्री, काय झालं तुला? असं ओरडत दामोदरजी मदतीसाठी हाका मारू लागले. आजूबाजूच्या लोकांनी धावत येऊन तिला ताबडतोब गाडीत टाकले आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आत डॉक्टर उपचार करत होते, तर बाहेर बसलेले दामोदरजी घाबरलेल्या अवस्थेत होते. अचानक काय झालं सावित्रीला ते स्वतःला विचारत होते. कधी स्वतःला समजावत होते की कदाचित थोडी कमजोरी आली असेल, तर कधी भीतीही वाटत होती की काही गंभीर आजार तर नाही ना. अस्वस्थ होऊन त्यांनी अतुलला फोन लावला. दोन तीन वेळा प्रयत्न केला, पण त्याने काय फोन उचलला नाही. थोड्याच वेळात नर्स बाहेर आली. माझी पत्नी सावित्री कशी आहे? दामोदरजींनी घाईघाईने विचारले. नर्स म्हणाली, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कृपया रिसेप्शनवर जाऊन पन्नास हजार रुपये जमा करा. दामोदरजींनी लगेच मोबाईलवरून पैसे ट्रान्सफर केले. दुसऱ्या दिवशी सकाळी सावित्रीजींच्या सर्व चाचण्या झाल्या आणि जेव्हा अहवाल समोर आला तेव्हा दामोदरजींच्या पायाखालची जमीनच सरकली. दामोदरजी यांना असं वाटलं की त्यांच्या शरीरातलं सगळं बळच निघून गेलं आहे. जेव्हा त्यांना समजलं की सावित्रीबाईंना कॅन्सर झाला आहे, पण त्यांनी स्वतःला खचून दिलं नाही. त्यांनी मनाशी ठरवलं की ते सावित्रीबाईंना कुठल्याही प्रकारे चिंता करू देणार नाही. त्याचवेळी त्यांचा मुलगा अतुलचा फोन आला. दामोदरजींनी त्याला सगळी परिस्थिती सांगितली. बाबा, तुम्ही काळजी करू नका. आई लवकरच बरी होईल. फक्त तिच्या आहाराची आणि औषधांची योग्य ती काळजी घ्या. अतुल म्हणाला. त्याच्या बोलण्याने दामोदरजी यांना थोडंसं हलकं वाटलं. दोन दिवसांनी सावित्रीबाईंना हॉस्पिटलमधून घरी पाठवण्यात आलं. दामोदरजींनी त्यांची खूप काळजी घेऊ लागले. स्वतःच्या हाताने पौष्टिक जेवण बनवायचे, वेळेवर औषधं द्यायची, त्यांना रोज सकाळी आणि संध्याकाळी बागेत फिरायला न्यायचं, डॉक्टरांकडे तपासणीसाठी घेऊन जायचं. हे सगळं अगदी ते मनापासून करत होते. दामोदरजींचे इतकं प्रेम आणि समर्पण पाहून सावित्रीबाईंना अश्रू अनावर होतात. पण दामोदरजींनी मनाशी ठरवलंच होतं, ते त्यांना काहीही होऊ देणार नव्हते. त्यांना योग्य ते उपचार मिळवून द्यायचे आणि त्यांना पुन्हा पूर्णपणे बरं करायचं. पण हळूहळू सावित्रीबाईंची तब्येत अधिकच खालावत गेली. स्वतःची स्थिती पाहून त्या कधी कधी हातात, पण दामोदरजी त्यांना नेहमी धीर देत. चांगल्या उपचारांनी आणि आत्मविश्वासाने मोठ्या मोठ्या आजारांवरही मात करता येते, असं ते वारंवार सांगत. पण एकटे असताना ते स्वतः मात्र हमसून हमसून रडत. सावित्रीबाईंच्या आजारामुळे दामोदरजी मानसिक आणि आर्थिक संकटामध्ये अडकले होते. शेवटी एके दिवशी पहाटे त्यांनी पुन्हा मुलाला फोन लावला. अतुल, आईची तब्येत बरी नाही. शक्य तितक्या लवकर तू इथे ये. पण अतुल वैतागून म्हणाला, बाबा, आधी घड्याळ बघा. इथे रात्रीचे अकरा वाजलेत. तुम्हाला इथे काही काम नसेल, पण मी खूप बिझी असतो आणि आई आजारी आहे म्हणजे मी काय करू शकतो? म्हातारपणात हे सगळं होतंच. डॉक्टरांना दाखवा आणि काळजी घ्या. पण लहान सहान गोष्टींसाठी मला वारंवार सतत फोन करून त्रास देऊ नका. त्याच वेळी सावित्रीबाईंनी विचारलं, अतुलशी बोलत होतात ना? मग माझीही बोलण्याची इच्छा होती. दामोदरजी खोलीत आले आणि चेहऱ्यावर एक तकलादू हसू आणत म्हणाले, अगं, मला लक्षातच आलं नाही की तिथे रात्रीचे अकरा वाजले आहेत. मी त्याला उगाचच त्रास दिला. मी उद्या नक्की तुझं त्याच्याशी बोलणं करून देईन. अतुल कधी येतो इथे? सावित्रीबाईंनी विचारलं. त्यावर दामोदरजी थोडा वेळ स्तब्ध राहिले. मग घाईघाईने म्हणाले, हो, तो सुट्टी मिळवण्याचा प्रयत्न करतोय. मिळाली की लगेचच तो येईल. पण सावित्रीबाईंची तब्येत अचानक खूप बिघडली. त्या कुरकुरू लागल्या. दामोदरजींनी ताबडतोब टॅक्सी बोलावली आणि त्यांना रुग्णालयात नेलं. थोड्याच वेळात डॉक्टर आले. मिस्टर दामोदर, सावित्रीबाईंची परिस्थिती गंभीर आहे. त्यांना बोन मॅरो ट्रान्सप्लांटची गरज आहे. ठीक आहे डॉक्टर, मी बोन मॅरो दान करतो. दामोदरजी म्हणाले, नाही मिस्टर दामोदर, तुमचा बोन मॅरो जुळणार नाही. मात्र तुमचा मुलगा किंवा सावित्रीबाईंचे भाऊ बहीण देऊ शकतात. पण आमचा मुलगा अमेरिकेत आहे. मी त्याच्याशी बोलतो. दामोदरजीराव म्हणाले. पण लवकरात लवकर निर्णय घ्या. ट्रान्सप्लांटमध्ये वेळ लागतो आणि आमच्याकडे फार वेळ नाही. ह्या प्रक्रियेसाठी किमान वीस ते पंचवीस लाख रुपये लागतात आणि योग्य वेळी प्रत्यारोपण झालं तर पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त संधी आहे की त्या बऱ्या होतील, नाहीतर नाही. तर काय डॉक्टर? नाहीतर फार तर महिना दीड महिना आपल्या पत्नीच्या दूर जाण्याच्या विचारानेच दामोदरजी आतून पूर्णपणे हादरून गेले. तेव्हाच डॉक्टर म्हणाले, आणि हो दामोदरजी, हे लक्षात ठेवा की तुमच्या तुम्हाला त्यांच्या औषधांची विशेष काळजी घ्यायची आहे. एकही वेळचं औषध चुकता कामा नये, नाहीतर काहीही होऊ शकतं. थोड्या वेळाने दामोदरजी सावित्रीबाईंना घेऊन घर घरी येऊन आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या मुलाला फोन लावला. फोन उचलताच अतुल संतापला, बाबा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, पुन्हा पुन्हा मला डिस्टर्ब करू नका. अरे ते ठीक आहे रे बेटा, पण तुझ्या आईचं. बाबा, बंद करा. आईच्या आजाराचं नाव घेऊ नका. मला ब्लॅकमेल करणं प्लीज थांबवा. थोडं थांबून दामोदरजी म्हणाले, बेटा, खरं तर मला तुझ्या आईच्या उपचारांसाठी पैशांची गरज आहे. माझ्याकडे असलेले पैसे औषधांवर खर्च झाले. पेन्शन येण्यास अजून बराच वेळ आहे आणि तीही एवढी नाही की त्यावर इलाज सुरू ठेवता येईल. अरे बाबा, इतकं मोठं घर आहे ते कशासाठी आहे? घर गहाण टाका आणि बँकेतून पैसे घ्या. मला तुमच्या घराची गरज नाही. पण बेटा, ह्या कामाला वेळ लागेल आणि आपल्याकडे वेळच नाही. त्यावर अतुलने वडिलांचं बोलणं तोडलं म्हणत, बाबा समजून घ्या, मी खूप बिझी आहे. तुम्हाला काही सांगायचं असेल तर व्हॉट्सअपवर पाठवा. दामोदरजी सुन्न झाले. मोठे झाल्यावर आपलीच मुलं इतकी स्वार्थी आणि दगडासारखी हृदयहीन कशी होतात? बराच वेळ विचार करत ते खुर्चीत बसून राहिले. हाताने गालाला टेकून विचार करत असताना मुलाच्या बोलण्याने झालेल्या वेदनेची जाणीव त्यांना होऊ लागली. डोळ्यांतून गळणाऱ्या खाऱ्या अश्रूंनी त्यांच्या गालावर आणि गालावर चिकटसरपणा निर्माण केला होता. दामोदरजी उठले, चेहरा धुतला आणि पुन्हा एक बनावट हसू घेऊन चेहऱ्यावर आणत सावित्रीजी यांच्याकडे औषध घेऊन आले. सावित्रीजी म्हणाल्या, किती काळजी घेताय माझी, एक वेळचं औषधही विसरत नाहीत. नाही सावित्री, काळजी तर नेहमी तूच माझी घेत आली आहेस. दामोदरजी म्हणाले, आणि तुला माहीत आहे का, आज आपल्याला एकमेकांसोबत चाळीस वर्ष पूर्ण झाली. सावित्रीजी आश्चर्यचकित होत म्हणाल्या, अरे हो, मी तर विसरलेच होते. आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. दामोदरजी हसून म्हणाले, हो सावित्री, मला अजूनही तो दिवस आठवतो जेव्हा तू वधू बनून ह्या घरात आली होतीस. सावित्री हसल्या आणि म्हणाल्या, त्या दिवसांपासून आजपर्यंत आपण किती आनंदाने आणि प्रेमाने आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा केला. गेल्या वर्षी मी तुम्ही मला लाल रंगाची साडी आणून दिली होती. हो सावित्री, लाल रंग तुझ्या गोऱ्या चेहऱ्यावर फार सुंदर दिसत होता. हातात लाल बांगड्या, कपाळावर लाल सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र आणि पायात छमछम वाजणाऱ्या पैंजणांनी तू अजूनच सुंदर दिसत होतीस. सावित्रीजी हलकसं हसल्या आणि म्हणाल्या, माझ्या वयाच्या इतर बायका म्हणायच्या आता तू खुश खूप झालं सजणं सवरणं, ह्या वयात कशाला? पण मी कधीही वयाच्या बंधनात अडकलेच नाही. पण आता परिस्थिती अशी आहे की. असं म्हणताच त्यांचा गळा दाटून आला आणि डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. थोडा वेळ शांत राहिल्यानंतर सावित्रीजी म्हणाल्या, आठवतंय का तुम्हाला तो दिवस जेव्हा तुम्ही माझा हात हातात घेऊन मला म्हणाला होतात की मी तुझ्याकडून आपल्या लग्नाचं आठवं वचन मागतो. मी तर आश्चर्यचकित झाले होते. मी विचार केला, सात वचनं पुरेशी नाहीत का, जो तुम्ही अजून एक वचन मागत आहात? तेव्हा तुम्ही मला म्हणाला होतात की मला हे वचन हवंय की तू नेहमी माझ्यासोबत राहशील. कोणतीही परिस्थिती असो किंवा कितीही मोठी अडचण असो, तू मला सोडून जाणार नाहीस. आणि मी मीही ते वचन दिलं होतं. एवढं बोलून सावित्रीजींनी दामोदरजींचा हात हातात घेतला आणि रडत म्हणाल्या, आजपर्यंत मी माझ्या त्या वचनाला पाळलं, पण आता कदाचित. इतकं ऐकताच दामोदरजी, जे आत्तापर्यंत सावित्रीजींसमोर स्वतःला सावरून होते, अचानक कोलमडले. ते सावित्रीजींना मिठी मारून लहान मुलासारखे ढसढसा रडू लागले. दोघांच्याही डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. एकमेकांपासून दूर होण्याच्या कल्पनेतच दोघेही हादरून गेले होते. बस सावित्री, आता हे रडणं दडपणं खूप झालं. तुला माझ्यासाठी बरं व्हायचं आहे. चल पटकन ही उपाशीपोटी गोळी घ्याय गोळी घे आणि नंतर नाश्ताही कर. असं म्हणत दामोदरजींनी सावित्रीजींना औषधी दिली.
ते उठून जाऊ लागले तेव्हा मागून त्यांचा हात पकडत सावित्रीजी म्हणाल्या, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे ना? पण मीही तुम्हाला सोडून जायला तयार नाही. तू कुठे सोडून जाणार नाही सावित्री, अगदी बरी होशील. तेव्हा सावित्रीजी म्हणाल्या, हो. तुमचं अतुलशी बोलणं झालं का? नाही. थोडा वेळ आधी फोन केला होता, पण त्याने उचलला नाही. ऑफिसमध्ये बिझी असतो. हा कसला बिझनेस आहे? एवढाही वेळ नाही की तो आजारी आईची विचारपूस करेल. तुम्ही पुन्हा फोन लावा. मला त्याच्याशी बोलायला बोलायचे नको. सावित्री, कदाचित तो अजूनही बिझी असेल. मी उद्या बोलायला सांगतो. अहो, तुम्ही रोज उद्यावर ढकलताय. एकदा तरी बोलवा. खूप इच्छा आहे त्याच्याशी बोलायची. शक्य झालं तर व्हिडिओ कॉल लावा. त्याच्यासोबत मुलांनाही पाहता येईल. दामोदरजींनी अतुलला व्हिडिओ कॉल लावला पण त्यांना तो उचलता उचलला नाही. सावित्रीजींच्या हट्टामुळे त्यांनी पुन्हा फोन केला तेव्हा दुसऱ्या बाजूने आवाज आला, शेवटी तुम्हाला काय पाहिजे? मी सगळं काम सोडून दिवसभर तुमच्याशीच बोलत बसू का? मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की मला तुमचा फ्लॅट नकोय. तुम्ही त्यावर लोन घेऊ शकता आणि तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. हे ऐकून दामोदरजींनी फोन कट केला आणि सावित्रीजींना म्हणाले, सावित्री, अतुल म्हणाला की तो खूप बिझी आहे. मोकळा झाला की स्वतः फोन करेल. मी तुला आधीच सांगितलं होतं ना की तो बिझी असेल, पण तू ऐकतच नाहीस. आता जेवून घे, औषधं घेण्याची वेळ झाली आहे. सावित्रीजींनी दामोदरजींच्या मनातील वेदना ओळखल्या. त्यांच्या खांद्यावर हात ठेवत त्या म्हणाल्या, काही हरकत नाही हो. तुम्ही मनाला लावून घेऊ नका. मुलाला त्याच्या आयुष्यात स्थिर स्थानावर करायचं होतं आणि तो आता स्वबळावर उभा आहे, आनंदी आहे. यापेक्षा आता जास्त आपल्याला काय हवंय? त्याच्या आनंदातच आपला आनंद शोधायला हवा. तो कामात व्यस्त असतो, मग जबरदस्तीने त्याला इथे बोलावून त्याच्या प्रगतीच्या आड आपण का यावं? स्वतःच्या डोळ्यांमध्ये अश्रू लपवण्याचा प्रयत्न करत सावित्रीजींनी औषधं घेण्यासाठी हात पुढे केला. थोड्या वेळाने पाण्याचा ग्लास दामोदरजींकडे परत देत त्या म्हणाल्या, माझी एक इच्छा आहे. वचन द्या की तुम्ही ती पूर्ण कराल. दामोदरजींनी प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिलं. सावित्रीजी म्हणाल्या, माझ्या मृत्यूनंतर माझा अंतिम संस्कार अतुलच्या हातूनच व्हावा. माझ्या चितेला अग्नी माझ्या मुलानेच द्यावा. हे तू काय बोलत आहेस सावित्री? तू कुठेही जाणार नाहीस. दामोदरजींनी थरथरत्या आवाजात म्हणाले, अहो, आता राहू द्या. मला सगळं कळून चुकलं आहे. जेव्हा डॉक्टर साहेब तुम्हाला माझ्या तब्येतीबद्दल सांगत होते तेव्हा मी झोपलेली नव्हते. मी सगळं ऐकलं होतं. हे ऐकताच दामोदरजी आश्चर्यचकित झाले. सावित्री पुढे म्हणाल्या, फक्त मला एवढंच वचन द्या की माझी शेवटची इच्छा तुम्ही नक्की पूर्ण कराल. नाही सावित्री, तू जाणतेस की तुझी ही इच्छा पूर्ण करणं माझ्यासाठी शक्य नाही. थोडा वेळ शांत राहून त्यांनी स्वतःला सावरत म्हटलं, मी नाश्ता घेऊन येतो. ते ताबडतोब स्वयंपाकघरात गेले.
आणि तिथे मनसोक्त रडले. सावित्रीजींची सतत खालावत चाललेली प्रकृती त्यांना अस्वस्थ करत होती. मनात सतत एक अनामिक भीती डोकावत होती. दोन दिवस उलटले. अचानक दामोदरजींच्या मोबाईलची बेल वाजली. मुलाचा फोन होता. उत्सुकतेने त्यांनी फोन उचलला. बाबा, मी इंडियामध्ये येतोय. हे ऐकताच दामोदरजींच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. तू खरं सांगत आहेस ना बेटा? कधी येत आहेस? फक्त चार दिवसांनी मी तिथे पोचेन. मग ठीक आहे, मी डॉक्टरांकडून अपॉइंटमेंट घेऊन ठेवतो. हे ऐकून दामोदरजींच्या मनात एक आशेचा किरण उमगला. मात्र अतुल म्हणाला, पण बाबा, मी मुंबईत येतोय, ह्या डॉक्टराचा यात काय संबंध? मी फक्त बिझनेस मीटिंगसाठी येतो आहे. जरा कठीण जाईल, पण थोडा वेळ काढून तुमच्याही भेटीला येईन. क्षणभर शांतता पसरली. मग तो पुढे म्हणाला, आणि हो बाबा, मुंबईत माझा एक मित्र बँकेत मॅनेजर आहे. घर गहाण ठेवून लोन घेण्याविषयी मी त्याच्याशी बोललो आहे. तो लवकरात लवकर ते काम करून देईल. मी आता येतच आहे, तर बँकेच्या कागदपत्रांची आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून टाकू. घराचे कागद तयार ठेवा. मी स्वतः त्या प्रक्रियेत राहू इच्छितो, जेणेकरून तुम्हाला पैशांची अडचण भासू नये आणि माझ्याही समस्या सुटाव्यात. इतकं बोलून त्याने फोन ठेवला. मुलाच्या बोलण्याने दामोदरजींचा आणखी एक विश्वास कोसळला. मन आणि मेंदू यापैकी कुठलाही भाग एक स्वीकारण्यास तयार नव्हता की एक मुलगा इतकाही स्वार्थी असू शकतो. त्यांच्या डोळ्यात लालसरपणा दिसत होता, जणू काही क्षणातच तिथून रक्ताचे थेंब वाहू लागतील. पण काही वेळाने त्यांनी स्वतःला सावरलं. डोळ्यातले अश्रू पुसले आणि चेहऱ्यावर खोटं हास्य आणत सावित्रीजींकडे गेले. माहीत आहे सावित्री, आपला मुलगा इंडियामध्ये येत आहे. हे ऐकताच सावित्रीजींच्या डोळ्यात चमक आली आणि त्या आनंदाने म्हणाल्या, खरंच? तुम्ही खरं बोलताय ना हो? सावित्री, मी खोटं बोलून काय साधणार? मग कधी येतोय तो? आणि त्याच्यासोबत मुलंही येतील ना? चार दिवसांनी पोचेल, पण तो एकटाच येतोय. खरं तर त्याला मुंबईत मीटिंग आहे, म्हणून तो इंडियामध्ये येतोय. मीटिंग झाल्यावर थोडा वेळ काढून तो आपल्याला भेटायला येईल. फक्त थोडा वेळ. सावित्रीजींच्या चेहऱ्यावरची आनंदाची मुद्रा क्षणात निराशेमध्ये बदलली. हो सावित्री, काय करणार, आपला मुलगा खूप व्यस्त असतो. बरं, आता तुझं औषध घेण्याची वेळ झाली आहे. चल, मी देतो. अहो नाही, औषध मी स्वतः घेईन. पाणी इथेच आहे. दामोदरजी म्हणाले, ठीक आहे सावित्री, औषध घेऊन झोप. रात्री खूप उशीर झाला आहे. जास्त वेळ जागरण करणे तुझ्या तब्येतीसाठी चांगले नाही. दामोदरजींनी तसे म्हटले असले तरी सावित्रीजींच्या डोळ्यांतून झोप कोसातच दूर होती. तिच्या मनात विचारांचे वादळ उठले होते. तीन चार दिवसानंतर अतुल आपल्या मित्रांसोबत घरी आला.
त्याने पाहिलं की दामोदरजी अंगणात बसले होते. अतुलला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. आलास बेटा तू? तुझी आई तुझी खूप आतुरतेने वाट पाहत होती, दामोदरजी उत्साहाने म्हणाले. परंतु अतुलने त्यावर काही प्रतिक्रिया न देता औपचारिकतेखातर आपल्या वडिलांचे पाय स्पर्श केले आणि म्हणाला, मी तुम्हाला सांगितलं होतं ना बाबा, हा रोहित आहे, माझा मित्र. तो बँक मॅनेजर आहे. तुम्ही घराच्या कागदपत्रांची तयारी करून ठेवली आहे ना? मला मोठ्या मेहनतीने वेळ मिळाला आहे. चला पटकन कागदपत्र दाखवा. दामोदरजी म्हणाले, बेटा, आधी आईला भेटशील का? हो बाबा, तिलाही भेटतो, अतुल म्हणाला. दामोदरजी घरात आले तर अतुलही त्यांच्या मागोमाग वेगाने आत गेला. पहा सावित्री, तुझा मुलगा आला आहे तुला भेटायला. अरे झोपलीस का? सावित्री, बघ कोण आलं आहे. कित्येक दिवसांपासून ह्या क्षणाची वाट पाहत होतीस ना? तुझा मुलगा तुझ्यासमोर उभा आहे. हे म्हणत दामोदरजींनी सावित्रीला हलवले आणि जागे करण्याचा प्रयत्न केला. पण सावित्रीने डोळे उघडलेच नाही. आई उठ ना, उठत का नाहीस? अतुलने जोरजोरात हाका मारली. पण त्याच्या आवाजानेही सावित्री जागी झाली नाही. दामोज दामोदरजींना लवकरच जाणवले की ज्याच्या दर्शनासाठी सावित्री दिवसेंदिवस तडफडत होती, त्या मुलाच्या येण्याआधीच तिचे डोळे कायमचे मिटले होते. अतुल तिथे गुडघे टेकून बसला आणि आई आई असं ओरडत रडू लागला. दामोदरजींच्या दुःखाला अंत नव्हता. पत्नीच्या जाण्याच्या दुःखाने ते फुटफुटून रडू लागले. त्यांना त्यांच्या आयुष्यातील सर्व जुन्या आठवणी आठवू लागल्या आणि काही वेळाने शेजारी पाजारीही जमू लागले. सावित्रीजींच्या पार्थिवाला जमिनीवर ठेवण्यात आले. तेवढ्यात दामोदरजींच्या मनात अचानक एक विचार आला. ते पटकन उठले आणि सावित्रीच्या खोलीत गेले. ते तिथे बि बिछाने शोधू लागले. जसं त्यांनी उशी उचलली तसे त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण तिथे सावित्रीनी मागील चार दिवसांपासून न घेतलेल्या औषधांच्या गोळ्या तशाच पडलेल्या होत्या. त्याच वेळी त्यांना डॉक्टरांचे शब्द आठवले. सावित्रीबाईंनी एकही वेळ औषध सोडता कामा नये, नाहीतर काहीही होऊ शकतं. दामोदरजी मनात म्हणाले, अतुलच्या येण्याची बातमी कळाल्यानंतर जेव्हा जेव्हा मी तिला औषधं द्यायला जात होतो तेव्हा ती म्हणायची मी औषधं घेतलं आहे, पण सगळी औषधे तशीच तशी पडली आहेत. म्हणजे तिने चार दिवसांपासून औषधं घेतलीच नाही. हे लक्षात येताच दामोदरजींचे डोके गरगरू लागले. हृदय वेग वेगाने धडधडू लागले. औषधांच्या शेजारीच एक कागद ठेवला होता. अत्यंत बेचैनीने दामोदरजींनी तो कागद उचलला, ज्यावर सावित्रीबाईंनी लिहिले होते, मला माहीत आहे, ज्या क्षणी तुम्ही हे पत्र वाचत असाल त्यावेळी मी ह्या जगात नसेल. शक्य असल्यास मला माफ करा. तुम्ही दिलेलं ते वचन तोडून मी तुमच्यापासून कायमची दूर जात आहे.
पण पण माझीही काही मजबुरी होती. फक्त काही तासांसाठीच आपला अतुल आपल्याजवळ येणार होता. माझी शेवटची इच्छा पूर्ण करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता. हे पत्र वाचताच दामोदरजींच्या मनात प्रचंड हालचाल झाली. त्यांचे शरीर थरथर कापू लागले आणि ते जोरात खाली कोसळले. अतुलने वडिलांच्या हातून ते पत्र काढून घेतले आणि वाचताच त्याच्या डोळ्यांतून आसवांचा पूर फुटला. तो आपल्या वडिलांच्या खांद्यावर हात ठेवत थरथरत्या आवाजात म्हणाला, बाबा, कृपया करून स्वतःला सावरा. पण जसे अतुलने आपल्या वडिलांना स्पर्श केला, त्या क्षणी त्यांची मान एका बाजूला झुकली. दामोदरजींनी सावित्रीबाईंना दिलेले आठवे वचन पाळले होते. त्यांनीही तिला एकटं जाऊ दिलं नाही. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.